चला तर मंडळी, तुम्हाला सुद्धा या हिवाळ्यामध्ये माझ्यासारखा मस्त असा वेट लॉस करायचा असेल, सॉफ्ट शायनिंग ग्लोईंग स्किन हवी असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. संपूर्ण हिवाळ्यामध्ये आठवड्यातनं तीन ते चार वेळा रात्रीच्या जेवणामध्ये मी हे पौष्टिक सूप घेत होते. याने मला वेट लॉसला खूप मदत झाली. त्याचसोबत इतकं चवदार आहे की घरातले लहान मोठे सगळे स्वतःहून मागून आवडीने हे सूप घेतात. तसेच या सूपमध्ये वापरलेला प्रत्येक एक पदार्थ अतिशय पौष्टिक आहे. आपल्या रोजच्या आहारामध्ये याचा समावेश असायलाच हवा आणि हे सगळे पदार्थ वेट लॉससाठी रामबाण आहे. सगळ्यात महत्त्वाचे इथे आपण शेवगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत दोन, त्यांचे बोटभर लांबीचे काप काढाय करायचे आणि जास्तीची साल वगैरे काढत बसायचं नाही. शेवगाच्या शेंगांमध्ये प्रथिने, fibre, calcium, potassium, vitamin C आणि इतर अनेक खनिजे भरपूर प्रमाणात असतात. शेवगाच्या सेवनाने रोगप्रतिकार शक्ती वाढते, मधुमेहावर नियंत्रण होते, पचनक्रिया सुधारते, स्नायू आणि हाडे मजबूत होण्यास हे फायदेशीर ठरते. तसेच डोळे, त्वचा, केस सगळ्यांसाठी हे फायदेशीर आहे. त्यानंतर मी लाल भोपळा घेतलाय, त्याचे सुद्धा साल काढून लाल भोपळा जाडसर चिरून घेते. लाल भोपळ्यात कमी कॅलरी आणि जास्त फायबर असल्यामुळे लवकर भूक लागत नाही आणि वजन कमी करण्यास मदत होते. जास्त प्रमाणात फायबर असल्यामुळे पचनसुद्धा सुधारते. तर लाल भोपळा चिरून घेतला. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा लालबुंद पिकलेला टोमॅटो तो सुद्धा मी जाडसर चिरून घेणार आहे. टोमॅटोने एक छानसा रंग आणि चव आपल्या सूपला येते, थोडासा आंबटपणा सुद्धा येतो आणि सूप चवीला खूप मस्त लागतं. तसंही टोमॅटो किती फायदेशीर आहे ते मी काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये. टोमॅटो चिरून झाल्यानंतर अगदी लहान आकाराचा कांदा घेतलेला आहे, त्याला सुद्धा उभा लांब पातळ चिरून घेते. मोठा असेल तर अर्धाच घ्या. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार सूप किती करता त्यानुसार कमी जास्त करू शकतात. या प्रमाणात केलेलं सूप तीन जणांना बरोबर पुरतं. सगळं चिरून मी घेतलेलं आहे. चिरण्याआधीच धुवून घ्यायचं बरं का, नंतर धुवायचं नाही. झटकीपट सूप तयार होतं. कुकरमध्ये इथे आपण बटर घालणार आहोत. अर्थात वेट लॉससाठी घेतो तेव्हा बटर न घेता थोडंसं तूप घालायचं, पण आज आपण सगळ्यांसाठीच करतोय म्हणून मी थोडंसं बटर घातलंय. मी नेहमी बटर नाही घालत, तूप घालते. यामध्ये दोन तमालपत्र, चार लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच चिरलेलं आलं घातलं. यांना काही सेकंद फक्त परतून घ्यायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं सुपरफूड म्हणजे यामध्ये आपण तीन टेबलस्पून स्वच्छ धुवून घेतलेली मसूर डाळ घालणार आहोत. मसूर डाळ घालून मिनिटभर परतून घ्यायचं. मंडळी, मसूर डाळीमध्ये प्रथिने, फायबर, लोह आणि खनिजे यांचा उत्तम स्रोत आहे, जे वजन कमी करण्यास, रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करते. तसेच पद-, पचन सुधारण्यास आणि हृदय निरोगी ठेवण्यास मदत करते. त्वचा आणि केस यासाठी फायदेशीर आहे. तसेच रोगप्रतिकार शक्ती वाढवते आणि भरपूर ऊर्जा देते. मसूर डाळ घालून आपण मिनिटभर परतलं, त्यानंतर चिरलेला कांदा घालायचा, व्यवस्थित एकजीव करायचं, जास्त परतून वगैरे घेण्याची गरज नाहीये. लगेच यामध्ये चिरलेल्या भाज्या घालायच्या, थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या घालायच्या, ज्याने सुगंध खूप सुंदर येतो आणि सूप चवीला छान लागतो. लगेच टोमॅटो, चिरलेला शेवगा आणि मग लाल भोपळा घालायचा.
हे सूप घेतल्यानंतर मंडळी आपल्याला अजिबात भूक लागत नाही, दुसरं जेवण वगैरे करत बसण्याची किंवा खाण्याची इच्छासुद्धा होत नाही. इतकं हे एक वाटीभर सूप पोटभरीचं असतं. सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही हवं तर थोडीशी साखर घालू शकतात, पण मी साखर घालत नाही, कारण लाल भोपळ्याची स्वतःची चव थोडीशी गोडसर असते, म्हणून सूपची चव बॅलन्स होते, म्हणून मी इथे साखर घालत नाही. मी सांगेल तुम्ही सुद्धा घालू नका, अशी चव छान लागते. मीठ घालून व्यवस्थित मिसळून घेतलं. आता फक्त भाज्या बुडतील इतकंच पाणी घालायचं, छान मिसळून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. अगदी झटकीपट हे सूप तयार होतं, जास्त भांडी भरत नाही किंवा वेळसुद्धा लागत नाही. झाकण लावून झाल्यावर मोठ्या आचेवर एक, मग गॅस कमी करून दोन ते तीन शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू द्यायची. तितक्या वेळामध्ये या सगळ्या भाज्या व्यवस्थित मऊसूत शिजल्या जातात. कुकरच्या शिट्ट्या झाल्या, कुकरची वाफ जिरली आणि काय कमालीचा सुगंध येत होता तमालपत्र आलं लसणाचा, खूप मस्त. भाज्या छान शिजलेल्या आहे. आता शेवगा आहे म्हणून ना आपल्याला हे सूप गाळून घ्यावं लागतं, पण मग गाळून घेताना चाळणीतनं लवकर गाळलं जावं म्हणून मी मॅशरने असं मॅश करून घेते, म्हणजे ते लवकर गाळलं जातं. तुमच्याकडे इलेक्ट्रिक हँड ब्लेंडर असेल तर तुम्ही त्याने ब्लेंड करून मग चाळणीने गाळून घेतलं तरीही चालेल. मी छान असं मॅशरने मॅश करून घेतलेलं आहे. आता जास्त प्रमाणात करत असाल तर पुरण गाळण्याची चाळणी घ्यायची, म्हणजे लवकर होतं, किंवा मग अशी लहान चाळणीनेही तुम्ही चाळून घेऊ शकतात. सगळं छान दाबून दाबून गाळून घ्यायचं, म्हणजे फ-, वरती फक्त चोथा राहायला हवा, अजिबात आपले, अ, फायदेशीर गुणधर्म वाया जायला नको. या पद्धतीने संपूर्ण सूप मी गाळून घेतलेला आहे. अ, थोडीशी मेहनत लागते, पण हे इतकं चवदार आणि पौष्टिक आहे. एक घोट याचा घेताच आपली सगळी मेहनत वसूल होते. आता जो चोथा निघाला त्यात पण मी थोडंसं पाणी घातलं आणि परत एकदा मी गाळून घेतलेलं आहे. आता या सूपची ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, पण एक पाच मिनिट आपण शिजवणार आहोत म्हणून थोडं पाणी वाढवायचं आहे. तर जो चोथा उरला होता ना त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून परत एकदा गाळलं, म्हणजे काहीच वाया जायला नको, तेच पाणी मी इथे घातलेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं, आधीसुद्धा मीठ घातलंय त्याच अंदाजाने. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अर्धा टीस्पून काळी मिरी पूड घालायची. याने सूपला एक छानशी टेस्ट येते, हलकासा तिखटपणासुद्धा येतो आणि सूप चवीला खूप छान लागतं. याला मोठ्या आचेवर एक उकळी आली की गॅस कमी करून एक पाच ते सहा मिनिटे हे सूप कमी आचेवर उकळून घ्यायचं. तुम्हाला हवं तर या स्टेजला सुद्धा तुम्ही थोडंसं बटर घालू शकतात, पण मी घालत नाही. तसंही मी नेहमी करताना तूप वापरते बटरने. छान असं सूप एक पाच ते सहा मिनिटे उकळून घेतलं. अतिशय सुंदर सुगंध येत होता. परफेक्ट कन्सिस्टन्सीचं गरमागरम पौष्टिक आपलं शेवगा आणि लाल भोपळ्याचं सूप तयार झालं. यामध्ये आपण मसूर डाळ वापरली होती, त्यामुळे कन्सिस्टन्सी छान येते. हे पोटभरीचं आणि आणखीन पौष्टिक होतं. सजावटीसाठी तुम्ही फ्रेश क्रीम वगैरे घालू शकतात, मी असंच घेते.
तर मंडळी, तुम्हीसुद्धा हे सूप जरूर तुमच्या आहारामध्ये घ्या. लहान मोठे सगळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. टेस्ट करून पाहूया. मला तर हे नेहमीच आवडतं, आमच्या घरात सगळ्यांच्याच खूप आवडीचं आहे. वेगवेगळे सूपचे प्रकार आम्ही करत असतो आणि सगळे सूप चवीला खूप सुंदर होतात. सगळ्या सूपची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.